स्वरचित कविता उपाशी झोप येत नाही. येताना आणत नाही, जाताना नेत नाही. येताना आणत नाही, जाताना नेत नाही. आयुष्यात सोडून तरी काहीही चालत नाही. येताना गरज भासते, गेल्यावर मदत लागते. येताना गरज भासते, गेल्यावर मदत लागते. अलिप्त राहायचं म्हणून काहीही चालत नाही. घर दार मुलं बाळं सगळे सोयरे आपतेष्ट. घर दार मुलं बाळं सगळे सोयरे आपतेष्ट. बंधने झुगारून सारी काहीही चालत नाही. शेजारी वा पाजारी जवळचे किंवा दूरचे. शेजारी वा पाजारी जवळचे किंवा दूरचे, तुसडेपणाने वागून काहीही चालत नाही. पैसा अडका घरदार बरोबर नेता येत नाही. पैसा अडका घरदार बरोबर नेता येत नाही. असेपर्यंत त्याशिवाय काहीही चालत नाही. आरंभ अंत अंधारात उद्या लपले भविष्यात. आरंभ अंत अंधारात उद्या लपले भविष्यात. वर्तमानात कष्टाशिवाय काहीही चालत नाही. फुकटची समाजसेवा भूक काही भागवत नाही. फुकटची समाजसेवा भूक काही भागवत नाही. चौकटी बाहेर राहून उपाशी झोप येत नाही. उपाशी झोप येत नाही. धन्यवाद.